हाय मित्रांनो, kokani manish या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता मी चाललो आहे, आमचं जोत नाचणा लावत आहे तिकडे गेलेलं आहे. तर आता मी तिकडे चाललो आहे. साडे अकरा झालेत, आता जोत सोडायचा वेळ झालेली आहे. तर तिकडे आता नाचणा लावणी चालू आहे. पाऊस वगैरे सुद्धा कमी झालेला आहे, त्याच्यामुळे आता नाचणा लावायला सुरुवात केलं आहे. आमचा स्वतःचं नाही, वाडीतल्या एक जणाचा आहे, त्यांच्याकडे जोत गेलेला आहे. तर बघूया कितीसं लावलं आहे, काय केलं आहे. तर आता मी तिकडे चाललो आहे, चला आपण तिकडे जाऊन बघू मग काय चाललं आहे ते. आता मी तिकडे जवळ गेलेलो आहे.
तर मित्रांनो ते बघा आपलं तिकडे जोत आहे, मी इकडे रोडवरती आहे. आता आपण तिकडे जाऊयात. बघा मित्रांनो जंगल किती झालं इकडे, वाटा बंद आहेत, घर इकडचं समोरचं बंद आहे. तर मित्रांनो इकडे दोन तीन मळे आता नांगरून झालेले आहेत. इकडे वरती नाचणा लावतायत, पाहू शकता. इकडे या दोन तीन मळे आज सकाळी नांगरून झालेले आहेत. आता गुटं मारतायत, जमीन सारखी लेवल करतायत. हे आपल्या इकडे जोत आहे, उभं राहून गुटं टाकलंय, मग जमीन कशी लेवल होते बघा. रानसुद्धा मातीत दडलं जातंय. पाऊस कमी झालाय, रात्रीच्या एक दोन सरी पडतायत. तर आता नाचणा लावणाऱ्यांची मजा आहे, नाचणा लावायला चांगला मोका मिळाला आहे. पाऊस कमी लागतो आणि श्रावण महिन्यातच नाचणा बऱ्यापैकी लावला जातो. हे इकडं हे अजून मळ्या दोन तीन नांगरायचे आहेत. बाकी बघा मित्रांनो, जिकडे नांगरणी केली नाही ते मळ्यांमध्ये किती गवत आलं आहे. अजून पावसाळा दोन तीन महिने बाकी आहेत, तर किती इथं जंगलच होईल असं मला वाटतं या मळ्यांमध्ये, बाकी ज्या नांगरल्या नाहीत त्या मळ्यांमध्ये. हा नाचणा आहे मित्रांनो, इकडे मळ्यांमध्ये लावायचा आहे. वरती खोच्याकडून नाचणा टोवला जातोय. दोन तीन मळ्या वरच्या लावल्यात काल, आणि आज ह्या दोन तीन मळ्या नांगरल्यात, म्हणजे आज एक दोन लावतील. अजून दोन तीन मळ्या लावायच्या आहेत, अजून उकळायच्यात सुद्धा या मळ्या.
का?
आता बैल सोडतोय आपण, कारण साडे अकरा पावणे बारा होत आलेले आहेत. उद्या मित्रांनो आपण नाचणा कसा लावला जातो ते आपण व्हिडिओमध्ये पूर्ण बघूयात.
कशाचं?
आता आम्ही बैल घेऊन घरी चाललो आहे. पूर्ण व्हिडिओ मित्रांनो उद्या आपण घेऊन येऊयात. तर त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता बैल घेऊन आम्ही घरी चाललो आहे. संध्याकाळी बैलांना चरायला सोडणार, संध्याकाळी काही जोत बांधणार नाही आहोत. आता आपण घरी आलेलो आहोत. संध्याकाळी बैल रानात चरायला जाणार. आज सकाळी सोडले नव्हते, तर संध्याकाळी चरायला गेले पाहिजेत.
तर मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ आपण लवकरच चॅनलवरती घेऊन येऊया. नाचणा कसा लावला जातो, खत वगैरे टाकून खोच्या वगैरे मारून, ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण दाखवूया. अजून खूप नाचणा लावायचा आहे, बाकी आहे, तर तेव्हा तुम्हाला दाखवेन. तर आता बैल घेऊन आम्ही घरी आलो आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि kokani manish या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.